नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ इथं डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा ग्रामस्थांकडून जंगी सत्कार. गाव पातळीवरील समस्या, सामाजिक उपक्रम, प्रशासनाच्या त्रुटी आणि जनतेच्या अपेक्षांना शासन दरबारी पोहोचवणाऱ्या डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा माडग्याळ, तालुका जत येथील ग्रामस्थांकडून उत्साहात आणि आदरभावानं भव्य सत्कार करण्यात आला. ग्रामीण पत्रकारिता ही समाजाच्या अंतर्मनातील आवाज असते, हे जाणून माडग्याळ येथील ग्रामस्थांनी आपल्या कृतज्ञतेचा व कृतिशीलतेचा परिचय देत संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांचा पारंपरिक पद्धतीनं सत्कार केला. यावेळी गावकरी यांनी पत्रकार बांधवांवर फुलांचा वर्षाव करत पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन गौरव केला. याचा गावात विशेष आनंददायी आणि प्रेरणादायक माहोल निर्माण झाला होता. या कार्यक्रमात डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, जत तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. यापैकी अनेक पदाधिकाऱ्यांनी विविध सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवून शासन दरबारी ठोस कारवाई घडवून आणली आहे. यावेळी बोलताना माजी बाजार समितीचे संचालक विठ्ठल निकम यांनी सांगितले की डिजिटल मीडिया पत्रकारांनी ग्रामीण भागातील प्रश्न मांडून शासनाची झोप उडवली आहे. आज जेव्हा कुणीही आवाज द्यायला तयार नसतो, तेव्हा हे पत्रकार आपल्यासाठी उभे असतात. त्यांचा सन्मान करणं ही आमची जबाबदारी आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, शेतकरी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून पत्रकारांचं मनःपूर्वक स्वागत केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चनबसू चौगुले व राजू ऐवाळे यांनी अत्यंत नेटकेपणानं केले. ग्रामीण भागात पत्रकारितेच्या कार्याची दखल घेत लोकांनी स्वतःहून अशा पद्धतीनं सन्मान करणं ही काळाची गरज आहे. पत्रकारितेतील निष्पक्षता, सजगता आणि संवेदनशीलता यांना लोकांनी दिलेली ही दाद म्हणजे समाजातील सकारात्मक बदलाची सुरुवात मानली जाते. या सत्कारानं फक्त पत्रकारांचं मनोबलच उंचावलं नाही, तर गाव पातळीवर पत्रकार व जनतेमधील विश्वास अधिक दृढ झालाय. अशा उपक्रमांमुळे डिजिटल माध्यमांमधील ग्रामीण पत्रकारितेला नवी दिशा व उभारी मिळेल यात शंका नाही. या कार्यक्रमास विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन निंगप्पा कोरे, पांडुरंग माळी, माजी सरपंच एकनाथ बंडगर, मन्नाप्पा माळी, डॉक्टर सावंत, बसाप्पा माळी, सदाशिव चौगुले, पत्रकार संभाजी सावंत, सुनील घाटगे, अंबान्ना माळी, गोविंद निकम, अंबादास चौगुले यांच्यासह आदी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
आजच्या या कार्यक्रमाच्या सत्काराच्या कार्यक्रमानिमित्त सत्कार मूर्ती आमचे मित्र कोकळे साहेब, त्याचबरोबर आपल्या गावचेच सुपुत्र प्रकाश करगणीकर यांची महाराष्ट्र डिजिटल मीडियामध्ये कोकळे साहेबांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली आणि आपल्या प्रकाश करगणीकर यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड झाली. आणि खरोखरच हा कार्यक्रम ज्यावेळी निवड झाली त्यावेळीच घ्यायला पाहिजे होता, परंतु वेळ झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. खरोखरच कोकळे साहेबांनी सांगितलं, गेल्या तीस बत्तीस वर्षापासून पत्रकारितेचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. कारण आम्ही देखील कायमस्वरूप त्यांच्या सानिध्यात राहतो आणि एक पत्रकारिता म्हणजे एक धार लावलेलं एक हत्यार म्हणायला काय हरकत नाही. कारण तुम्ही बघा, आपण किती हेलपाट मारा, किती वेळा जरी गेला तरी ते न ऐकल्यासारखं होतं आहे. परंतु पत्रकारांना जरी एक थोडीशी एक दोन वळीची बातमी लावली की लगे जागृत होते. त्या त्यामुळं त्यांचं हत्यार हे या समाज जीवनामध्ये अगदी महत्त्वाचं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. करून मगाशी कोकळे साहेबांनी सांगितलं, गेल्या बत्तीस वर्षापासून पत्रकारितेबरोबरच त्याने समाजासाठी काहीतरी समाजाचं देणं लागतंय म्हणून एक नावाजलेली एक पतसंस्था, सर्वोदय विकास पतसंस्था त्याने एक निर्माण केली आहे आणि त्या संस्थेच्या मला वाटतं पाच सहा ठिकाणी शाखा ओपनिंग केले. हे एक समाजासाठी एक महत्त्वाचं काम आहे. फक्त पत्रकारिता म्हणून त्यांनी काम केलं नाही, त्याबरोबर समाजासाठी समाजा सामाजिक कार्यात त्यांचा सातत्यानं सहभाग असतोय. मगाशी त्यांनी सांगितलं, टँकरसाठी मला वाटतंय नव्वद का पंच्याण्णवमध्ये दुष्काळ पडला होता आणि त्यावेळी तहसीलदार टँकर देत नव्हते. त्यावेळी त्यांनी या ठिकाणी उपोषण केलं आणि ज्यावेळी टँकर दिलं त्यावेळीच ते ह्यांनी त्यांचं उपोषण सुटलं. अशा पद्धतीनं बऱ्याच तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचणी येते त्या ठिकाणी को कोकळे साहेब सातत्यानं हजर असतात. त्यामुळं पत्रकारितेबरोबरच सामाजिक कार्य करणं हे देखील महत्त्वाचं आहे. पत्रकारिता करायचं, कुणाची जर कुणाला तरी वेठीस धरायचं, पैसे उकळायचं असा व्यवसाय माझ्या तरी म्हणजे बघण्यात आलेला नाही. पत्रकारिता करत असताना खरं किंवा खोटं हे दोन्ही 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 महत्त्वाचे विषय आहेत. जे खरं असेल ते खरंच म्हणणार आणि खोटं असेल त्याला खोटंच म्हणणार. अशी पत्रकारिता गेल्या तीस बत्तीस वर्षामध्ये कोकळे साहेबांनी या तालुक्यात केलेली आहे. आता जिल्ह्यात काम करण्याची संधी त्यांना मिळाली आणि प्रकाश करगणीकर यांना तालुक्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली. याच पद्धतीनं त्यांनी येणाऱ्या काळामध्ये लोकांसाठी, लोकांच्या जीवनात काहीतरी बदल घडावा या, या पद्धतीनं या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करावं, गोरगरिबांना मदत करावी. कोणी जरी तालुक्यातला माणूस आला तर त्या माणसाला सहकार्य करण्याची भावना त्यांनी ठेवलेलीच आहे. कारण मगाशी सांगितलं त्याने, कोणी या आम्ही मदत करतो. पुढच्या काळामध्ये याच पद्धतीनं आपण पत्रकारितेबरोबर सामाजिक कार्य करावं एवढी या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर आमच्या गावचे सुपुत्र, आपल्या गुब्बा सरांचे चिरंजीव किरण चौगुले यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांनाही माझ्या गावच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं कार्य घडत जावो ही शुभेच्छा या निमित्तानं देतो. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व स्टेजवरील मान्यवर आणि उपस्थित असलेले सर्व तरुण मित्र बंधू भगिनीनो आणि पत्रकार बंधूंनो, या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वजण आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल गावच्या वतीनं तुमचं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद. जय.
मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या निवडीच्या निमित्तानं आज या ठिकाणी चनबसू चौगुले सर यांच्या वतीनं या ठिकाणी सत्काराचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सांगली जिल्हा डिजिटल मीडियाच्या अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. जत तालुक्याच्या अध्यक्षपदी माडग्याचे सुपुत्र माननीय प्रकाश कर्णीकर साहेब यांची निवड झालेली आहे. आमचे टी व्ही वन मराठीचे इथले प्रतिनिधी गोविंद निकम यांची सदस्यपदी निवड झालेली आहे. या निवडीहून जवळजवळ आता महिना पूर्ण झालेला आहे. आज या ठिकाणी खास करून हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले या गावचे ज्येष्ठ नेते, मार्केट कमिटीचे माजी संचालक माननीय विठ्ठल निकम साहेब, बंडगरवाडीचे सरपंच, तसेच अंकलगीचे डॉक्टर साहेब व डॉक्टर मॅडम व या ठिकाणी सोसायटीचे व्हाईस चेअरमन, दैनिक तरुण भारतचे पत्रकार माननीय संभाजी सावंत, अंबण्णा माळी यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत.
एकोणीसशे त्र्याण्णवला आम्ही पत्रकारितेला जत तालुक्यामध्ये सुरुवात केली. आज जवळजवळ तीस ते बत्तीस वर्षे या तालुक्यामध्ये आम्ही काम करत असताना सांगली जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी आता या ठिकाणी दिलेली आहे. इथल्या जुन्या लोकांना जर आठवत असेल तर माडग्याळमध्ये साधारण पंच्याण्णव शहाण्णवच्या आसपास मोठा दुष्काळ पडला होता. या ठिकाणी टँकर सुरू होत नव्हते. अनेक नेत्यांनी सुद्धा प्रयत्न करून या ठिकाणी टँकर पिण्याच्या पाण्याचा सुरू होत नव्हता. त्यावेळेला आम्ही याच ठिकाणी पत्रकार संघटनेच्या वतीनं उपोषण केलं होतं आणि टँकर आल्यानंतरच आम्ही उठलो होतो. त्यावेळेला संध्याकाळी पाच वाजता टँकर आला, त्यानंतर आम्ही या ठिकाणी उठलो होतो. असे अनेक सामाजिक उपक्रम या तालुक्यामध्ये आम्ही राबवलेले आहेत. नुकताच दोन हजार एकोणीस साली कोरोना या तालुक्यामध्ये आला, त्यावेळेला आम्ही पत्रकार संघटनेच्या वतीनं माडग्याळ असेल, उटगी असेल, जत तालुक्यातल्या अनेक गोरगरीब जनतेला आम्ही किराणाचं किट त्यांच्या घरी जाऊन पोच केलेलं जवळजवळ दोनशे तीनशे लोकांना. वेगवेगळे सामाजिक उपक्रम या तालुक्यामध्ये राबवलेले आहेत. दरवर्षी आम्ही जवळजवळ वीस ते पंचवीस ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम जत तालुक्यामध्ये घेतोय आणि आता अजून पाऊस पडलेला नाही. पाऊस पडल्यानंतर सुद्धा आम्ही माडग्याळमध्ये सुद्धा या ठिकाणी वृक्षारोपण घेणार आहे. आमच्या डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं जत तालुक्यामध्ये किमान पाच हजार झाडं लावण्याचा आमचा संकल्प आहे. याचं कारण असं आहे, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यातली जनता पिण्याच्या पाण्यासाठी व शेतीच्या पाण्यासाठी टाहो फोडते. मात्र आता झाडं लावल्याशिवाय या तालुक्याला पर्याय नाही. यासाठी हा उपक्रम आम्ही या तालुक्यामध्ये घेणार आहे. वेगवेगळे उपक्रम असतील, जे गोरगरिबांचे विद्यार्थी असतील त्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्याचे उपक्रम आम्ही अनेक वेळा घेतलेले आहेत. त्यानंतर या तालुक्यामध्ये जे चांगलं काम करतात त्यांना येणाऱ्या सहा महिन्यामध्ये आपण वेगवेगळे पुरस्कार देऊन त्यांचा गौरवसुद्धा आपण या पत्रकार संघटनेच्या वतीनं आपण करणार आहे. समाजामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या जे विकास कामं आहेत ती विकास कामं इथून पुढच्या काळामध्ये पुढे गेली पाहिजे, विकासाला पत्रकारांचा हात लागला पाहिजे, यासाठीच आपण गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं काम करत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जत तालुक्याच्या या पासष्ट गावामध्ये म्हैसाळचं पाणी आलं पाहिजे, प्रत्येक गावगाड्यापर्यंत ते पाणी पोचलं पाहिजे, यासाठी पत्रकारांची सुद्धा ताकद अतिशय मोठी आहे. सातत्यानं लोकप्रतिनिधीच्या पाठीमागं ही पत्रकार संघटना कायमस्वरूपी राहील. या तालुक्याच्या पूर्व भागातील प्रत्येक गावागावामध्ये म्हैसाळचं पाणी आलं पाहिजे, ही गावं समृद्ध झाली पाहिजे, शासनाच्या वेगवेगळ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजे, केंद्र सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, जत पंचायत समितीच्या माध्यमातून योजना पोहोचल्या पाहिजे, यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. अगदी आमचे करगणीकर साहेब असतील, अगदी रेशन कार्ड काढण्यापर्यंत ते काम करतात. दोन तीन दिवसापूर्वीच मला रेशन कार्ड माडगावचं कोणतं आलं होतं, आपण जाऊन त्यांना रेशन कार्ड काढून दिलं. अनेक लोकांचे ते रेशन कार्डामध्ये नावं नसल्यामुळं त्यांना धान्य मिळत नाही, ते ऑनलाईन करावं लागतंय. असले काही जरी काम असेल तर आमच्यापर्यंत घेऊन या. आम्ही त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी आम्ही थांबलेलो असतोय. तुमच्या ग्रामपंचायती सिद्धू म्हणून आहेत रोजगार सेवक, ते सुद्धा प्रत्येक वेळी आम्हाला भेटतात. काही लोकांची विहिरीचं काम असेल, काही घरकुलचे काम असेल, याला सुद्धा आम्ही सातत्यानं हातभार लावण्याचा प्रयत्न करतोय. आणि विकासाच्या दृष्टीनं ही पत्रकार संघटना एक पाऊल पुढं इथून पुढच्या काळामध्ये काम करेल. आमचा या ठिकाणी सर्वांनी मिळून सत्कार केल्याबद्दल पुन्हा एकदा मी महाराष्ट्र डिजिटल पत्रकार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.